नमस्कार, Shital's Homestyle Cooking आपलं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कटवडा. चला तर कट कसा बनवायचा त्याची तयारी करून घेऊया. ते एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये दोन कढीपत्त्याची पानं, लसण आणि अद्रक टाकलेला आहे. हे छान तळल्यानंतर आपण एक मोठा चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊया. कांदा थोडासा ट्रान्सफर होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे, जास्त भाजायचा नाही. त्याच्यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो मऊ होईपर्यंत आपल्याला फोडणीमध्ये भाजून घ्यायचा आहे. हे मिश्रण आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया बारीक किसलेला अर्धा वाटी खोबऱ्याचा किस. हा पण आपल्याला थोड्या वेळापुरता परतून घ्यायचा आहे. तर हे मिश्रण थंड झाल्यानंतर आपण याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये खूप सारी कोथिंबीर घालून वाटून घेणार आहोत. आपलं हे मिश्रण वाटून तयार आहे. चला तर फोडणीची तयारी करूया. एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे मिश्रण टाकून तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. हे पहा, आपलं ह्या मिश्रणाला तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. एक दोन मिनिटासाठी छान परतून घ्यायचं आहे. आता नेहमी कट बनवताना आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. हे पहा, आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण वाटण ज्या भांड्यामध्ये वाटलं होतं त्या भांड्यामध्ये पाणी टाकून ते पाणी भांडं विसळून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. परत छान असं हे ढवळून घेतल्यानंतर त्याला एक चांगली दणकन उकळी येईपर्यंत आपण हे झाकून ठेवणार आहोत. तर आपण इथं वड्यासाठी भाजी बनवूया. इथं एक चमचा अद्रक, लसण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे आणि दोन कढीपत्त्याची पाने हे तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. ह्याच्यातला कच्चा जो वास आहे तो कमी होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. तर त्याच्यामध्ये आपल्याला हे बारीक केलेले बटाटे घालून घ्यायचे आहेत. आपल्याला याची सुकी भाजी बनवून घ्यायची आहे. बटाटे खूप जास्त मॅश करायचे नाहीये, त्याच्यामध्ये एखादी अशी एक फोड लागायला पाहिजे, कारण खाताना एखादा जरी बटाट्याचा तुकडा तोंडात दाताखाली आला तर खूप छान लागतो. त्याच्यामध्ये पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर एखादा मोठा बटाट्याचा तुकडा असेल तर तो बारीक करून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्णपणे फ्री आहे. आपली भाजी तयार आहे. बाजूला थंड होण्यासाठी काढून ठेवूया. आता वड्यासाठी पीठ बनवून घेऊया. इथे एक मोठी वाटी बेसन घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद आणि एक चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि चिमूटभर सोडा. हे व्यवस्थित मिक्स करून याच्यामध्ये लागेल तसं पाणी टाकून आपण याचं मिश्रण तयार करून घेऊया. मिश्रण आपल्याला जास्त घट्ट आणि जास्त पातळ पण नकोय, मध्यम साईजचं हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. हे पहा, मिश्रण ह्या पद्धतीचं बनवून घ्या. तर मी इथं याचे वडे तयार करून ठेवलेले आहेत. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही वडे बनवून ठेवू शकता. मी इथं गोल आणि थोडेसे चपटे असे हे वडे तयार करून घेतलेले आहेत. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही तयार करून घेऊ शकता. आपल्या इकडे तेल गरम झालेलं आहे. आता आपण हे वडे एक एक करून तळून घेऊया. वडा तळताना गॅसची फ्लेम हे मंद ठेवा. वडा खरपूस असा हा छान तळला जातो. तर पाहू शकता, जोपर्यंत वड्याची एक साइड छान अशी तळून निघत नाही तोपर्यंत पलटी करू नका. आपला हा वडा तयार आहे. तर एका प्लेटमध्ये कट काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक वडा ठेवून घ्यायचा आहे. तुम्ही पाव किंवा असाच खाल्ला तरी चालेल. त्या वड्यावरती बारीक चिरलेला थोडासा कांदा, कोथिंबीर आणि बारीक शेव टाकून घेऊया. पहा, आपला इथं कट वडा तयार आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.